नमस्कार मंडळी, मी भारती, भारतीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त वांग्याची शाक, बटाट्याची शाक भाजी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी काही वांगी आणि काही बटाटे घेतलेले आहे, ते चिरून मी पाण्यात भिजत घालणार आहे. मस्त आपण 2 कांदे मोठे बारीक चिरून घेतलेले उभे आणि ही ओली पेस्ट करणार आहे आणि शेंगदाणे आणि तीळ एकदम असे गुरगुरी किंवा अशी जाडसर पेस्ट मिक्सरमधून फिरवणार आहोत. मोहरी छान तडतडले आहे. जिरे, हे गरम मसाले मी काढले आहे, काही तमालपत्र, चक्री फूल आणि काळी मिरी आणि लवंग हेही आपण फ्राय करून घेऊया. कांदा हे 5 मिनिटासाठी आपण वांगी आणि बटाटे फ्राय करून घेऊया. कांदाही मस्त लाल झालेला आहे. साठी मीठ मस्त फ्राय करून घेऊ आपण. कांदा लसूण मसाला आपण याला काही झाकून ठेवणार नाही आहे. पेस्ट ओली, हळद, गरम मसाला पावडर चमचा आणि काळा मसाला अर्धा एक चमचा टाकलेला आहे, अर्धा अर्धा करून, आणि लाल तिखट, हा टोमॅटो प्युरी मस्त फ्राय करून घेऊ आता. छान परतल्यानंतर, फ्राय केल्यानंतर आपल्याला जेवढे लागले तेवढे पाणी आपण भाजीत टाकून घेऊया आणि मिक्सरचे भांडे धुवून आपण पाणी टाकून घेणार आहोत. जेवढे आपल्याला भाजीला लागते पाणी तेवढे आपण मस्त पाणी टाकून घेऊया. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. हे जाडसर केलेलं शेंगदाण्याचं कूट आणि तीळ हेही टाकून घेऊया आणि छान घट्टपणा येतो. हे थोडासा किचन किंग मसाला पण भाजीत टाकून घेऊया. एकदम 15 मिनिटं आपण मस्त शिजवून घेऊया. याला भाजीला मस्त उकळी लागलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आपण. मस्त 10 मिनिटं गॅसवर शिजवून घेऊ मध्यम. मस्त भाजी तयार झालेली आहे आपली, बघू शकता. वांगी मस्त शिजलेली आहे आणि घट्टपणाही छान आलेला आहे. रेसिपी कधी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट.